सूर नवा ध्यास नवा या पर्वाची आपण सगळे आतुरतेने वाट पाहत असतो आणि हा पर्व संपूच नाही असं आपल्याला वाटत होतं आणि या पर्वाची राजगायिका आपल्याला मिळा- भेटलेली आहे आणि ती आहे स्वराली. स्वराली, खूप खूप स्वागत आहे तुझं टी व्ही नाईनवर आणि सर्वात आधी कॉंग्रॅच्युलेशन्स, तू राजगायिका बनली आहे, विजेती ठरली आहेस. मग कसं वाटतंय? सर्वात आधी माझा हाच प्रश्न असणार आहे.
खूप छान वाटतंय. जेव्हा पूर्वाताईने नाव घेतलं की आ, राजगायिका स्वराली जाधव आहे, तर मी मला पहिले काय कळलं नाही.
हम्म, हम्म.
जेव्हा समोरचे फटाके उडले तेव्हा कळलं की विनर झाली.
म्हणजे तू किती वर्षाची आहेस?
आता मी तेरा आता मला तेरावं सुरू आहे.
किती लहान आहेस आणि किती गोड गातेस तू, वर्सटाईल आहेस आणि सगळ्यांना वाटत होतं की स्वराली विजेती व्हावी. तुला वाटत होतं की तू होणार आहेस किंवा तुला कोण वाटत होतं होईल वगैरे?
नाही, मला अ, तसं नाही, सगळे चांगले गाणं गात होते, सगळे गाणारे होते, सगळ्यांचे वेगवेगळे जॉनर्स होते. म्हणजे सांगता येत नाही की कोणी पण विनर होऊ शकतं असं.
तुला वाटलेलं तू होणार वगैरे?
नाही.
आणि अचानक धक्का बसला ना सुधाताईने नाव घेतल्यावर. बरं, तू महेश सरांच्या टीममधली होती, मग महेश दादांनी नंतर काय कसं कौतुक केलं तुझं?
महेश सरांनी खूप कौ कौतुक केलं, म्हणजे चांग त्यांनी म्हणाले की यापुढे काय करणार, तर मी म्हणलं रियाज करणार, असाच रियाज चालू करणार.
आणि महेश दादांनी तुला घट्ट मिठी मारली होती ना त्यावेळेला, मज्जा आली असेल तुला, किती बरं वाटलं असेल.
खूप खूप मज्जा आली जेव्हा महेश सरांनी मला मिठी मारली, खूप मज्जा आली.
बरं, मग आता यापुढे काय ठरवलंयस, कसं करणार आहेस, पुढे कसं जायचंय वगैरे काही विचार केला? आणखी रियाज करायचा, आणखी अभ्यास करायचा आहे, कोणाकडून करायचंय?
जसं पहिले रियाज होता तसं सुरू ठेवणार, फक्त थोडा जास्त करणार आणि रियाजासोबत अभ्यास पण करणार.
हम्म, हम्म, हम्म. आणि तुम्ही खूप मजा मस्ती करत असाल ना बाहेर पाठी, मग काय असा एखादा किस्सा, काय मस्ती केलेली वगैरे तुला तुला आठवते अशी स्पेशली?
खूप. नाही, मज्जा तर खूपच करतो आम्ही, पण मला आठ आठवण येत नाही आहे.
हम्म. कधी तुला असं काहीतरी प्रँक वगैरे करतात ना, असं कोणीतरी काहीतरी असं सांगितलं असेल, मग तू तुम्ही खूप हसलात वगैरे, असा कुठला किस्सा?
कधी ती येते, खूप मस्त जोक्स मारते, तर त्याच्यावर आम्ही खूप हसतो.
हां हां हां. आणि तो छोटा मॉनिटर?
आणि मॉनिटर तर खूपच चा म्हणजे त्याशिवाय क करमतच नाही आम्हाला मॉनिटरशिवाय.
की अ, घरच्यांचा कसा रिस्पॉन्स होता, आई बाबांना कसं वाटलं, काय बोलले आई बाबा तू घरी गेल्यावर किंवा तिथे जेव्हा तुला ट्रॉफी मिळाली तेव्हा?
छान वाटलं माझ्या मम्मी पप्पांना पण, त्यांनी पण छान बोलले मला.
हम्म, हम्म, हम्म. खूप छान आणि तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
बरं, आता तुझा फेवरेट गाणं आणि आमच्या सगळ्यांचं फेवरेट गाणं दमादम मस्त कलंदर, ते झालंच पाहिजे, त्याशिवाय मग हा इंटरव्ह्यू पूर्ण होणारच नाही.
ओ मेरे साई की ऊंची प्यारी, कोई कहता कह दो ना, जाके मोरे साई से मोरे बैया पकड़ ले जा हो लाल मेरी पत रखियो बला झूले लालन, हो लाल मेरी पत रखियो बला झूले लालन, सिंदड़ी दात सेवन दास की शाबाश कलंदर है, दमादम मस्त कलंदर अली दा पहला नंबर, दमादम मस्त कलंदर अली दा पहला नंबर, हो लाल मेरी हो लाल मेरी.
वा स्वराली, खूप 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 छान, खूप मजा आली तुझ्याशी बोलून आणि पुन्हा एकदा तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you. Thank you.
Video journalist Arvind सोबत Pranali Kamble, T V nine Marathi, Mumbai.